पार्थ पांचाळ यांनी आदरणीय मनोज दादांचं जे स्केच बनवलं होतं ते स्केच पार्थना आत्ताच दादांना दिलेलं आहे. एक हरहुन्नरी कलाकार पार्थ पांचाळ आहे. कुणबी सर्टिफिकेट सुनील अशोकराव गायकवाड यांना मिळालेलं आहे. त्यांना विनंती आहे त्यांनी दादांच्या हस्ते ते प्रमाणपत्र स्वीकारावं. कुणबी प्रमाणपत्र त्यांना मिळालेलं आहे. सुनील अशोक गायकवाड आदरणीय दादांना विनंती आहे आपलं मनोगत मांडावं.
सगळ्यांना रामकृष्ण हरी. आज आपल्या गावात दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह होतोय. आज महंत भाऊसाहेबजी महाराज जोशी यांचं काल्याचं कीर्तन आपल्याला ऐकायला मिळतंय. या सप्ताहाच्या निमित्तानं सगळ्या गावकऱ्यांना माझ्याकडून मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपल्या गावाचं खूप प्रेम आहे माझ्यावरती. प्रत्येक वेळेस रात्री बाराला, दोनला, तीनला सुद्धा तुम्ही सगळं गाव सहभागी असतात, त्याबद्दल मी तुमचा कायम ऋणी राहील. या सप्ताहाच्या निमित्तानं तुम्हाला पुनश्च शुभेच्छा देतो, कारण मला जालन्याला हॉस्पिटलला जायचं आहे. तीन चार दिवसापासून माझा मुलगा ॲडमिट आहे, म्हणून आपलं सगळं प्रेम आणि तुम्हाला जे ऐकायचं आहे ते मला इथं नाही सांगता येणार, कारण ही वारकरी संप्रदायाची गादी आणि मी वारकरी संप्रदायाचा सन्मान करतो, सगळे नियमसुद्धा पाळतो, कारण त्या वारकरी संप्रदायाचा मी पण शिष्य आहे, मी पण एक भक्त आहे. मी कधीच सप्त्यावरून किंवा या गादीवरून एका जातीचं बोलत नाही. मला खूप व्यासपीठ आहे तिकडं बोलायला. इथं एवढी एकच जागा अशी आहे, इथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदतात, एवढंच एक व्यासपीठ आहे. इथं आपल्याला जातीवाद करायचा नाही आणि कधी आणायचा पण नाही, आणि मी आत्तापर्यंत आणला नाही. आरक्षण मागतोय म्हणजे जातीवाद नाही, ती सुविधा आहे. ती एक लेकराला आपल्या लेकीला आयुष्यासाठी लागतंय म्हणून मागतो, आणि ते मात्र शंभर टक्के मी तुम्हाला मिळवून देणार आहे. तुम्ही ती काळजीच करू नका. पुन्हा एकदा तुम्हाला या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुनील दादा, सुनील सुनील
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
दादांच्या सोबत आलेले सर्व मंडळांना विनंती आहे, आपण महाप्रसाद घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायचा आहे.
सुनील सुनील समोर आहे सुनील दादा, सर्टिफिकेट सुनील गायकवाड यांना सर्टिफिकेट मिळालेलं आहे. कृपया एक दोन मिनिटं. सुनील गायकवाड यांना कुणबी प्रमाणपत्र आणि गायकवाड पूर्ण फॅमिलीला.